बेडशीट ज्या प्लॅस्टिकमध्ये येतं ते प्लॅस्टिक तुम्ही फेकून देत असाल तर यापुढे तुम्ही कधीही फेकणार नाहीत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो खूप युजफुल आहे. त्या प्लॅस्टिकमधून मी छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत. त्याचं जे Measurement आहे ते दोन बाय सोळा इंच आहे. मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर असे मी सहा पीस कट करून घेतलेले आहेत आणि हे पीस जे आहे ते दोन बाय सोळा इंचाचे आहेत सगळे. आणि हे प्लॅस्टिक जे आहे ते भरपूर मजबूत आहे म्हणून मी त्याचा असा उपयोग करत आहे. इथे मी एक ज्यूटचा कपडा घेतलेला आहे. याचं जे Measurement आहे ते तीन बाय सोळा इंच आहे. इथे मी ज्यूटचा कपडा वापरत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही क्विल्टेड पीस वापरतात. आपल्याला दोन अस्तर आणि दोन आपल्याला कपडा लागणार आहेत. आणि इथे मी प्लास्टिक घेतलेला आहे दोन बाय सोळा इंचाचा. त्यानंतर ज्यूटचा कपडा घेतलेला आहे तीन बाय सोळा इंच ज्यूटच्या कपड्याचं Measurement आहे. त्यानंतर ज्यूटच्या कपड्यावरती मी प्लास्टिक ठेवून वरती अस्तर ठेवून मी ते साईडने शिवून घेणार आहे एका बाजूला. तर मी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे असं टॉप स्टिच करून घ्यायचं आहे सरळ. तर मी ते खालीसुद्धा शिवून घेणार आहे. वरती टॉप स्टिच आणि खाली सरळ शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते दुसरं Measurement लागणार आहे, ते म्हणजे आपल्याला इथे जे आहे ते छोटे पीस लागणार आहेत. इथे मी अस्तर आणि ज्यूटचा कपडा घेतलेला आहे. याचं जे Measurement आहे ते दोन बाय सोळा इंच आहे. दोघांचंही Measurement सेम सेम आहे. तर वरती प्लास्टिकवरती ज्यूटचा सरळ बाजू ठेवलेला आहे आणि खाली अस्तर ठेवून मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे सरळ आणि खालीसुद्धा शिवून घ्यायचं आहे. तर मी टॉप स्टिच करून खाली शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला प्लास्टिक घ्यायचं आहे, सरळ असं शिवून घ्यायचं आहे याच्यावरती ठेवून. तर मी ते सरळ ठेवून इथे टॉप स्टिच करून घेणार आहे. तर इथे टॉप स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर परत आपल्याला दोन बाय सोळाचा अस्तर आणि दोन बाय सोळाचा ज्यूटचा कपडा मी इथे घेतलेला आहे. आणि प्लास्टिकच्या याचं Measurement बघा दोन बाय सोळा इंच आहे. तर प्लास्टिकच्या वरती ज्यूटच्या कपड्याची सरळ बाजू ठेवून खाली अस्तर ठेवून इथे सरळ आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे आणि इथे आपल्याला सरळ टॉप स्टिच करायचा आहे आणि खाली सरळ शिवून घ्यायचं आहे. वरती मी टॉप स्टिच आणि खाली सरळ शिवून घेतलेला आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे प्लास्टिक घ्यायचं आहे दोन बाय सोळा इंचाचा, त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे जो पीस आत्ता आपण शिवला होता त्यावरती ठेवून आपल्याला सरळ शिवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला प्ला प्लास्टिकला जे आहे ते टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला दोन पीस लागणार आहे दोन बाय सोळा इंचाचे प्लास्टिक आणि ज्यूटचा कपडा ठेवून मी ते सरळ शिवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून वरती टॉप स्टिच करायचं आहे, खाली शिवायचं नाही आहे. आता आपल्याला चेन खाली जॉईन करायची आहे, त्यामुळे खाली शिवायचं नाही, फक्त आपल्याला वरती टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी वरती टॉप स्टिच करून घेतलेला आहे आणि आपल्याला असे दोन पीस तयार करून घ्यायचे आहेत. सेम असेच दोन पीस मी तयार करून घेतले आणि खाली बघू शकता मी टॉप स्टिच केलेला आहे, फक्त खालचा भाग जो जॉईन केलेला नाही आहे. तर मी इथे चेन घेतलेली आहे, एकोणावीस इंच याची लांबी आहे चेनचे. चेनचे दोन भाग वेगळे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अस्तर जे आहे ते खाली असं फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला इथे दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जिथे आपण दोन इंच अर्धा इंच मार्किंग केली आहे मार्किंगपासून आपल्याला चेन अशी फोल्ड करायची आहे आणि चेनची सरळ बाजू कपड्यावरती ठेवून सरळ आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. तर मी इथे शिवून घेतलेली आहे दोन्ही सगळ्या बाजूने. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर अस्तर जे आहे ते चेनवरती अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सरळ जे आहे ते शिवून घ्यायचं आहे अस्तर. आणि इथे मी अस्तर शिवून घेतलेलं आहे सरळ. त्यानंतर आपल्याला असे जे आहे ते दोन पीस सरळ असे सेम लागणार आहे, सेम मापा आहेत दोघांची पण. त्यानंतर मी इथे चेनचा दुसरा भाग घेतलेला आहे आणि अस्तर असं खाली फोल्ड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने फोल्ड करून चेन सरळ शिवून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच मार्किंग करून मार्किंगपर्यंतच आपल्याला ही चेन जी आहे ते शिवायची आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की चेनची जी दोन्ही बाजू आहेत, चेनच्या म्हणजे समोरासमोरच्या बाजू आहेत त्या एकसारख्या आल्या पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला हे शिवायचं आहे. त्यानंतर मी बेल्ट बनवण्यासाठी तीन बाय चोपन्न इंचाचा पीस घेतलेला आहे आणि हा पीस जो आहे तो बेल्ट बनवण्यासाठी घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला हा बेल्ट तयार करायचा आहे. हँडल्स आपण याचे बनवणार आहोत. तर मी जू जूटचाच कपडा इथे वापरत आहे. तर मी इथे एक हँडल बनवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. असेच आपल्याला दोन हँडल्स लागणार आहेत. त्यानंतर बघू शकता इथे आपल्याला हँडल्स लावण्यासाठी आपल्याला साईडने आपल्याला साडेचार इंचावर असा मार्क करायचा आहे. तर इथे इथे मी सगळ्या बाजूने साडेचार इंचावर एका बाजूने मार्क केला आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला साडेचार इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे सरळ. आणि आपल्याला इथे सरळ बेल्ट जॉईन करायचा आहे, त्यामुळे आपलं आपण इथे साडेचार इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला सेम आपल्याला मार्किंग करायचं आहे. दोन्ही बाजूने साडेचार इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे सेम. आणि इथे मी ज्यूटचा कपडा, म्हणजे जर कोणाला माहीत नसेल ज्यूटचा कपडा काय असतो ते, तर बारदान जसं असतं त्या टाईप हे कपडा जो असतो, हे फॅब्रिक असतं. तर इथे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कपड्याचा सुद्धा हे बनवू शकतात. खूप सुंदर हे तयार होतं आणि हे जे ज्यूटच्या कपड्याच्या ज्या बॅग असतात त्या खूप महाग मिळतात. तर इथे जे आहे ते मी दोन्ही बाजूने मार्किंग करून घेतलेले आहे बेल्टसाठी. तर बेल्ट आपल्याला असं मध्यभागी ठेवायचा आहे, जिथे मार्किंग केलेली आहे आपण तिथे बेल्ट मध्यभागी अशा पद्धतीने ठेवायचा आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा अशा मध्यभागी आपल्याला बेल्ट ठेवून आपल्याला इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे. तर मग वरती इथपर्यंत शिवून घेतलेला आहे, एकदम चैनीपर्यंत शिवलेला नाही आहे. तर दोन्ही बेल्ट जे आहे ते मी इथे जॉईन करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही वरच्या पीसपर्यंत आपल्याला जिथे टॉप स्टिच आहे तिथपर्यंतच मी शिवलेलं आहे, चैनवरती शिवायचं नाही. तर मी दुसरा एक पीस घेतलेला आहे, याचं जे Measurement आहे ते आठ बाय चौदा इंच आहे. अशा पद्धतीने चैन आपल्याला घ्यायची आहे आणि चेनची लांबी आठ इंच आहे आणि अशा पद्धतीने चेनची सरळ बाजू कपड्यावरती ठेवून आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे.
तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला टॉप स्टिच करायचं आहे. तर मी ते टॉप स्टिचसुद्धा करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे रनर टा टाकायचा आहे ह्या चैनीमध्ये. तर मी एक रनर टाकून घेणार आहे आणि छोटंसं आपल्याला मध्ये छोटा कप्पा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे हे जे पाऊच आहे ते छोटंसं बनवत आहे मोबाईल purse मोबाईल किंवा पैसे ठेवण्यासाठी. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, वरून एक दीड इंच सोडून द्यायचं आहे आणि मग अशा पद्धतीने फोल्ड करून दोन्ही बाजूने पायपिंग करून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर याचा सेंटर काढायचा आहे पॉकेटचा आणि याचासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढायचा आहे आणि ते सेंटर काढून आपल्याला इथे सेंटरवरती सेंटर दोघांचा एकमेकावरती ठेवून आपल्याला अशा पद्धतीने इथे शिवून घ्यायचं आहे. तर खालच्या पीसचा जो डॉ टॉपस्टिचचा भाग असतो तिथेच आपल्याला हे शिवायचं आहे. तर इथे जे आहे ते अशा पद्धतीने दुसरा पीस घ्यायचा आहे. असे आपल्याला दोन पीस तयार करायचे आहेत आणि एकावरती एक मी ठेवून दोन्ही बाजूने सरळ शिवून घेणार आहे, चेन शिवायची नाही आहे. तर इथे दोन्ही बाजूने शिवून घेतले आणि खालीसुद्धा मी शिवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला असं पायपिंग करायचं आहे. सेम कलरच्या कपड्याने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी पायपिंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला बेस तयार करायचा आहे. बेस तयार करण्यासाठी मी दीड बाय दीड इंचाचा इथे बॉक्स तयार करणार आहे. तर दोन्ही बाजूने दीड दीड इंचाचे बॉक्स तयार करायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे ही purse बनवण्याची. खूप सुंदर purse आहे आणि ही purse जी आहे ती मी नंतर डेकोरेटसुद्धा करणार आहे. तर याला जे आहे ते मी कट करून घेणार आहे. हा बॉक्स मी कट करून घेणार आहे बेससाठी. तर दोन्ही बॉक्स जे आहेत ते मी सेम असेच कट करून घेणार आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे जे बेस आपण कट केलेले होते त्यानंतर हे बेस अशा पद्धतीने पकडायचे आणि दोन्ही बाजू शिवून घ्यायचे आणि इथे सुद्धा पायपिंग करून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूने शिवून मी पायपिंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आतला भाग सुद्धा आपल्याला बाहेर काढायचा आहे. अशा पद्धतीने आतला सरळ भाग बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि जे बेस आपण तयार केलेले होते ते बेस आपल्याला असे व्यवस्थित असे सरळ बाहेर काढायचे आहेत आणि व्यवस्थित आकार याचा तयार होईल. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे बेस व्यवस्थित बाहेर काढून आपल्याला इथे चेनला चेनला जे आहे ते रनर टाकायचं आहे आता. तर मी ते चेनला एकच रनर लावणार आहे कारण की छोटी बॅग आहे त्यामुळे. तर मी इथे एक रनर चेनमध्ये टाकून घेणार आहे आणि ही चेन जी आहे ती आपल्याला आता बंद करून घ्यायची आहे. आणि ही चेन बंद केल्यानंतर आपल्याला जे आहे ते एक्स्ट्राची चेन आहे ते थोडीशी ती मी इथे कट करून घेणार आहे. त्यानंतर एक छोटूसा पीस घेतलेला आहे. याचं Measurement जे आहे ते दोन बाय दोन इंच आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला चेन जी आहे ते फिनिश करायची आहे. तर मी ते चेनला अशा पद्धतीने शिवून घेतलेलं आहे आणि आपली बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी बॅग आपली तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही पैसे, मोबाईल वगैरे ठेवू शकतात. तर यामध्ये मी तुम्हाला मोबाईल वगैरे ठेवून दाखवते आणि याची जी लांबी तयार झालेली आहे ती आहे चौदा इंच आणि उंची जी आहे ती साडेदहा इंच याची तयार झालेली आहे. खूप छान अशी purse आपली तयार झालेली आहे. अशा purse खूप महाग मिळतात बाजारात, नक्कीच ट्राय करून बघा. आणि मी इथे मोबाईल ठेवलेला आहे आणि मोबाईल बसेल एवढा मोठा स्पेस यामध्ये आहे. त्यानंतर डायरी, मोबाईल, पॉकेट वगैरे सगळं purse, छोटी purse सगळं बसू शकतं.
बॅग अशी खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. खूप ट्रान्सपरंट शीट मी इथे वापरलेलं आहे. हे ट्रान्सपरंट शीट जे आहेत ते तुम्हाला तुम्हाला जे साडी कवर येतात ते काही साडी कवर फाटल्यानंतर थोडंसं त्या त्याचा सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता किंवा अशा ज्या प्लास्टिक असतं ते आपल्याला नेहमी आपण काही जरी घेतलं दुकानातून त्या दुकानातून सुद्धा आपल्याला हे मिळत असतं आणि ह्या प्लास्टिकचा तुम्ही असा वापर करू शकता. जो जाड असतो बघू शकता याचा आवाज सुद्धा असा येतो, तर नरम आहे हे प्लास्टिक आणि फाटणार सुद्धा नाही. अशा प्लास्टिकचा मी इथे वापर केलेला आहे. खूप सुंदर आहे हे बॅग, मला तर खूप पर्सनली मला खूप आवडलेली आहे. आणि ही बॅग जी आहे ती शोल्डरवरती अडकवल्यानंतर इथपर्यंत येते अशी. तर अशा पद्धतीने ही बॅग जी आहे ती आपण कॅरी करू शकतो. खूप सुंदर आहे बॅग बनवायला, खूप सोपी आहे. आणि मी सगळे Measurement जे आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि ते तुम्ही तिथे बघून तुम्ही Measurement जे आहे ते घेऊ शकता आणि अशी बॅग जी आहे ती बनवू शकता फ्री ऑफ कॉस्ट. घरातल्याच वस्तूंपासून आपण हे प्लास्टिक तुम्हाला विकत आणायचं नाही आहे. आणि हा क्विल्टेड कपडा जो आहे तो मी ते जूटचा कपडा वापरलेला आहे. तुम्ही इथे क्विल्टेड कपडा किंवा साधा कपडा तुम्ही इथे वापरू शकता, क्विल करू शकता किंवा तुम्ही सरळ असं शिवून सुद्धा तुम्ही हा असे पीस बनवून तुम्ही हा अशी बॅग जी आहे ती बनवू शकता. बनवायला खूप सोपी आहे, नक्कीच ट्राय करा. मी एक छोटी सुद्धा बॅग नंतर बनवणार आहे, त्यातून बराचसा प्लास्टिक माझा उरलेला आहे, त्या प्लास्टिकचा मी वापर करणार आहे. खूप सुंदर बॅग जी आहे ती तयार झालेली आहे, मला खूप आवडलेली आहे. मी अशी बॅग जी आहे ती बाजारात बघितलेली होती मार्केटमध्ये, मला खूप आवडलेली होती पण खूप महाग होती म्हणून मी घेतली नाही. तर अशी बॅग मी घरीच बनवलेली आहे. तर असे जूटचे जे कापड असतात, हे जे कापड असतात ते कलरमध्ये सुद्धा असतात, त्या कलरमध्ये सुद्धा तुम्ही घेऊन अशी बॅग जी आहे ती बनवू शकतात घरातच. खूप सुंदर आहे बॅग बनवायला आणि दिसायला सुद्धा बॅग जी आहे ती खूप सुंदर आहे. इथे तुम्ही मध्ये जे आहे ते मी एक छोटंसं पॉकेट पण दिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.